नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर सुप्रभात चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज तुम्हाला पुडिंग बनवायचं दाखवत आहे. तर त्यासाठी मला हे मी 6 ब्रेड घेतलेले आहेत. हे आपल्याला कस्टर्ड पावडर घेतले आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलं. हे जर आपल्याला कमी वाटत असेल तर आपण कॉर्नफ्लॉवर वापरायचं. आता मी जर 4 चमचे हे घेतलेलं आहे तर मग मला कॉर्नफ्लॉवरची काय आवश्यकता नसेल. जर आपल्याला 2 चमचे जर हे असेल कस्टर्ड पावडर तर 2 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घालायचं. तर मग आपल्याला व्हॅनिला इसेन्स वापरावा लागेल. आता आपल्याला कस्टर्ड पावडरमध्ये याच्यात इसेन्स असतं, त्यामुळे आता काही घालायची गरज नाही. आणि आपल्याला 2 वाट्या दूध हवं. जी मी साखर घेतलेली आहे ती 1.5 वाटीला जरा कमी आहे, तर आपल्याला ही दुधामध्ये टाकायची आणि ह्याचं आपल्याला कॅरेमल बनवायचं आहे. अर्ध्या वाटी साखरेचं कॅरेमल बनवायचं. तर आपण सुरुवातीला आता काय करूया, हे ब्रेड आहे ना हे असे साईडनी कट करायचे. हे साईडने असे कट करून आपल्याला याची पावडर बनवायची. तर असे आता आपल्याला हे सर्व ब्रेड आपण कट करून घेऊया. आपलं हे ब्रेडचं चुरा आपण छान मिक्सरमध्ये असा बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, आता आपण साखर कॅरेमल करायला घेऊया. तर गॅस पेटवूया आधी. हे बघा, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी. ते आता आपण कॅरेमल करायची. हे बघा, आपण थोडंसं आता लो गॅस करूया. आपल्याला जास्त साखर डार्क करायची नाही, थोडंसं ब्राऊन कलर आल्याच्या नंतर साखर पूर्ण विरघळली पाहिजे आणि पाणीही टाकायचं नाही. कस्टर्ड पावडर घेतलेली आहे ना, तिच्यात आपल्याला दूध टाकायचं आहे आणि पूर्ण दुधामध्येच अशी विरघळून द्यायची. आता ही माझी 3 चमचे आहे, तर मी त्याच्यामध्ये हे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकते. तर आता हे आपण जे कॉर्नफ्लॉवर टाकलं ना, तर आपल्याला थोडासा इसेन्स टाकूया आपण, जास्त नाही, थोडासा व्हॅनिला इसेन्स टाकूया. हे बघा, तर आता आपण हे मिक्स करून घेऊया चांगलं. हे बघा, आता आपण ही साखर होते कॅरेमल, तोपर्यंत बघा मी दुधामध्ये आहे ना हे आपण चांगलं मिक्स केलेलं आहे. असं गाठी सगळ्या त्याच्या फोडायच्या आणि हे पण आपल्या जरा मंद गॅसवर आपण ही साखर कॅरेमल करून घेत आहोत. आता आपली ही साखर पूर्ण विरघळली आहे, आपले कॅरेमल व्यवस्थित झालंय. आपल्याला जास्त नाही करायचं आता. आणि लगेच आहे ना आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपल्याला पुडिंग बनवायचं आहे त्याच्यामध्ये आपण ओतून घ्यायचं, हे थंड होऊन द्यायचं नाही.
हे बघा, आता लगेच आहे ना मी भांड्यामध्ये ओतते. हे बघा, आहे ना सगळीकडे असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आपल्याला ते. हे बघा, त्याच कढईमध्ये मी दूध टाकते. तर आपल्याला आता ह्या 2 बाउल दूध टाकायचं आहे. आता 1 बाउल मी दूध टाकलंय, आता अजून पुन्हा आपण 1 बाउल दूध टाकूया. हे बघा, आपण आहे ना साखर टाकूया. साखर ही आपली छान अशी वितळून घेऊया आता साखर. हे आपलं 2 बाउल दूध म्हणजे 400 मिली दूध आहे आपलं, हे अर्धा लिटरला थोडंसं कमी. आता आपण साखर ही चांगली वितळून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे कस्टर्ड पावडर जी आपण दुधात मिक्स केलेली आहे ती अशी आधी हलवून घेऊया, कारण खाली बसते ना. हे बघा, हलवून घेऊया आधी. आणि ही पण आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे, एकदम टाकायचं नाही. आता आपली साखर वितळते तोपर्यंत मी आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचे आहे पुडिंग बनवायला. मोठे कढईमध्ये पाणी घेतलंय, त्याच्यात जाळी ठेवली आहे आणि हा डबा आपल्याला ह्याच्यात भरून त्याच्यात ठेवायचा आहे. तर आता हे बघा, आपली साखर वितळलेली आहे. तर आता आपण आहे ना थोडं थोडं हे टाकून मिक्स करून घेऊया. हे गाठी नाही झाल्या पाहिजे. मी गॅस आहे ना कमी ठेवला एकदम. आता असेच आपल्याला हे जो आपला ब्रेडचा आहे चुरा, हा पण आहे ना आपल्याला थोडा थोडा टाकायचा आहे. आणि एक हाताने हलवत राहायचं. हे बघा, व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आपल्याला. हे शिजून घ्यायचं त्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, आता आपण आहे ना सर्व टाकले, आता व्यवस्थित असं झालंय. आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे, भांड्यामध्ये सगळं आता आपण काढून घेऊया. आता आपण सर्व व्यवस्थित काढून घेऊया. व्यवस्थित आधी हे आता प्लेन करून घ्यायचं आपल्याला.
असं जरा डबा आहे ना असं खाली करायचं आणि हे बघा प्लेन करायचं. हे आपलं झालंय. तर हे बघा आता आपलं झालंय ना, तर आपण आहे ना ह्याला असं चांगलं असं प्लेन करूया, कारण की वाफेचं पाणी आहे ना त्यात गेलं नाही पाहिजे ना, म्हणून असं प्लेन करून ह्याच्यात ठेवून देऊया आणि वरून झाकण ठेवूया. तर आपल्याला हे आता 30-35 मिनिटं ठेवायचं आहे. फास्ट गॅस करायचं नाही, कमी गॅसवरच आपलं हे 30 मिनिटं ठेवायचं. तर आता आपण बघूया आपलं पुडिंग रेडी झालेलं आहे. आता आपल्याला 35 मिनिट झाले आपण ठेवलेलं. हे बघा आता आपल्या हाताला काही चिटकत नाही बघा. तर हे आता आपलं पुडिंग तयार झालेलं आहे. आपण याला 35 मिनिट ठेवलेलं. आता आपण आहे ना ह्याला दोन तास जरा थंड झाल्याच्या नंतर 2 तास फ्रीजमध्ये ठेवूया सेट होण्यासाठी. आपलं हे पुडिंग तयार झालेलं आहे. आता आपण आहे ना ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर काय करायचं, ही प्लेट आहे ना अशी ठेवायची उलटी आणि हे घ्या असं आणि खाल्ला काढायचं. मला आहे ना आता कट करून पण दाखवते. एकदम सॉफ्ट आणि छान झालेलं आहे आपलं पुडिंग. हे बघा खूप सॉफ्ट आणि छान झालेलं आहे आपलं हे पुडिंग. हे बघा. तर मैत्रिणींनो, आपलं हे ब्रेडचं पुडिंग तयार आहे. याच्यात अंडा न घालता मी बनवलेलं आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच मला सांगा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.